पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा नमस्कार दिस जाऊन चौथीचे घरा घरा कणकणी आणि सार्वजनीकारातही जायती गणेश पूजन करतात हिंदू धर्मातलो हो एक पवित्र सण आणि सण श्रावण महिन्यात येतात त्यामुळे ह्या सणां बरेच महत्व असतात लोकमान्य बाळ गंगाधर टिळक ही हो गणपती सार्वजनिक ठिकाणी साजरो करचो अशी त्यांची एक सूचना आशिल्ली आणि त्यानुसार गणपती साजरो केला हिंदू धर्मातले सगळेच गणेश भक्त आपापल्या आप पद्धतीने हो उत्सव साजरो करतात पण कोरगाव हा एक मुस्लिम धर्मातलो युवा पत्रकार मकबूल माळगीमणी हो आपल्या घरात फाटल्या सात वर्स गणपतीचे पूजन करता आणि हो उत्सव दीड दीस पाच दीस साजरो कर करीत असा एक मुस्लिम बांधव ज्या वेळेस गणपतीचे पूजन त्या वेळार तो कृ कृतीतल्या सर्व धर्म समभाव दाखत असता सुरवेक तो जे लहान आशिल्लो त्यांना तो सदांच आपल्या बापायक म्हणतालो बाबा आम्ही गणपती पुजतले बापू त्या सदांच सांगतालो की ज्या वेळात आमचे घर जाताले त्यांना तू गणपती पूजू येता मकबूल माळगीमणी हचे मूळ कुटुंब हुबळी कर्नाटकातले दोन हजार साला त्यांनी गोव्यात प्रवेश केलो आणि त्यांचा बापू जी कामा दैनंदिन कामा घर बांधकामा इमारतीची बांधकामा खड्डे मारप बांधकाम करप हेर कामा करतालो आणि आपलो संसार कसो तरी आलो फाटल्या आठ वर्षांपैली कोरगावचा एक आश्रय दातो आणि शिक्षक आशिल्लो गावडे परशुराम गावडे आणि कुटुंबियांनी या मकबूल मार्गी म्हणी शंभर चौरस मिटर जागा मो मोबदला न घेता मेळवून दिलो आणि थंय ताणी मागे ताका स्थळवे सरपंच असूयेत गोई राज्याचे तालुक्यातले सरपंच उपसरपंच आमदार मंत्री नागरिकांनी जायती मदत केली आणि ताचे घरकुल तयार झाले घरकुल तयार झाल्या उपरांत त्यांनी त्याच वर्सा सावन आपल्या घरात गणपती पुजलो ताचो बापूई काय वर्सां पहिली ताचे निधन झाले गावान गेली थंसर तांचेर एक संकट कोसळले त्या उपरांत ती परत गोयात आयली आणि कोरगावात रावपाक लागली भाड्याच्या एका अडगळीत खुरीत फाटली वीस सावन ती रवताली बापूय नसल्या कारणान ताची आवय कोणागेर भांडी कुंडी इतर करपाक करपताली आणि मकबूल जो माळगीमणी असा तो शिक्षण घेता वांगडाच हेर कामाय करतालो कोणाच्या दुकानात वाच कोणाचे गॅरेजीन वाच आणि हेर कामा करपाक तो यत्न करतालो आणि आपल्या घराक जी मदत प्रयत्न आशिल्लो सात वर्सां पहिली तांचे घरकुल तयार झाले आणि त्या घरां गणपती बसयला आज जायते नागरिक जायते धर्मातले लोक थं येतात गणपतीचे कसे पूजन करतात हे पळयतात आम्ही जायत्या वेळार पळयता की जायते राजकर्ते असूयेत जायते नागरीक असुवेत सर्व धर्म समभाव मानपाक जाय असे जायते उलोवपा करता भाषणा वडली वडली दिता पण कृतीतल्यान कोण असे करीनात पण ज्या मकबूल मगबुल माळगीमणी आणि कृती करून सर्व धर्म समभाव कसो असता असे ताणी उदाहरण घालून दिलं दीड दिस असूवेत किंवा पाच दिस असुवेत गणपतीचे पूजन तो व्यवस्थित करता आणि हिंदू धर्माकच नाही तर मुस्लिम धर्माक देखील एक ताणी देख घालून दिल्या एक पायंडो घालून दिला की देव हो सगळ्या धर्माचो एकूच असता मतभेद ना मतभेद असतात ते माणूस तयार करतात माणूस की सर्वश्रेष्ठ असता आणि देव हो चराचरात असतात तो अमक्या धर्माचो देव तो अमूक देव असे मतभेद न करता जो पावता त्या देवाची आम्ही सेवाच करतले असे मकबूल माळगीमणी सांगतात हा निवृत्ती शिरोडकर

Nungunwa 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 टेक्नोलॉजीवाला

नमस्कार हा मकबूल माळगीमणी देऊळ वडा कोरगाव हा रात्री गेले सात वर्षांच्या आम्ही बाप्पा आम्ही पूजन करता आम्ही मुस्लिम असा तरी गणपती पूजन करता आणि आमचे खूर्वज करता त्याच्या उपरात खरी स्टॉप झाले माझ्या हा बाबा म्हणतो की गणपती आम्ही पूजया पण बाबा म्हणलो स्वतःचे घर झाले त्या उपरून खरी घर झाले हंगा आणि उपरांत उपरात गेले सात वर्षांच्या गणपती पुजता या गणपती पुजता त्यांना हे धर्माचे सुद्धा लोक आमच्या घरात येतात आमचे हिंदू बांधव असतात ख्रिश्चन बांधव असतात हे सगळे येतात आणि एक बरे हे दिसतं पण मका खूप जणांनी प्रश्न केले की तू गणपती किया पुजता आणि गेले तर हा हो एकच म्हणता की माणूस एकूच हो धर्म असा मनीस एकूच हो धर्म असा त्याच्या पलीकडे खचे धर्म ना आम्ही जे दुसऱ्या धर्माचे ज्यांना आदर करतले रिस्पेक्ट दोवरतले जे दुसरे सुद्धा आमच्या धर्मात ख तरी रिस्पेक्ट करतले आणि त्याचे आदर करतले हेच इंटेनशन असा आणि खे असा पण ज्यांना आम्ही स्टार्टिंग केले गणपती पुजपा खात्री खूपशे येतात फेस करचे पडतात पण कसे असं ज्यांना तू पुढे सर गेलो जे पाय उडपी खूप किंवा हे गजाली जातात पण गणपती बाप्पा जो आता आवडलो किंवा माझ्या प्रत्येक गजाली माझ अल्ला म्हणा किंवा गणपती हा त्यांना एकच नजरेन पाहता काहीतरी एक सर्व धर्म समभाव असे मानपी हा आता सगळ्यांना म्हणू न की तुम्ही असे करा किंवा मुसलमान मुसलमानवाना म्हणना की, की। तुम्ही गणपती पूजा किंवा आणि हा म्हणतात ज्या आम्ही थं रावता ज्या आम्ही राहतात त्या जाग्यार जा आशिल्ल्या खयचे धर्म नी ते आमका रिस्पेक्ट जाय आणि त्यांचे धर्माचे आदर करत आज खरी जातीच्या जा नावावर काहीतरी वाद निर्माण जातात काहीतरी एक पर्सेंट कोणीतरी करता त्याच्या उपरांत काहीतरी जे खरे दुसऱ्या धर्मात सुद्धा भक्ती भक्ती करतात किंवा मानतात त्यांना काहीतरी हट जाता हे करचे न्हू आणि माझे एकूच म्हणणे असा की मनीस हो एकूच धर्म असा आणि मनीस धर्म काहीतरी आम्ही जतन करपाक जाय जात धर्म भेद जर घेऊन बसले जात जायना सगळे एकमेकाचेर अवलंबून असतात आणि एकमेकांनी मदत करपाक करू माझ्या घरात हंगा खूप सगळे धर्माचे लोक येतात वतात हा त्यांच्याकडे वगेरे येतात ख माझे धर्मचे हा सगळे करता ईद रमजान ईद असो की हेर जी जे असं गणेश चतुर्थी दिवाळी सगळे करता किती असा ज्या आम्ही देशांत राहतात मेन आमके असा आम्ही ज्या देशात राहतात भारत देश असा त्या भारत देशात भारत देशान त्या भारत देशात सर्व सगळे धर्माचे लोक असतात आणि त्या भारत देशात सगळे धर्माचे लोक सगळे धर्म लोकांचं जे धर्म असत त्यां रिस्पेक्ट करतात करपाक जाय आणि इतलेच हांव म्हणटा की जात वेद न करता आपल्या धर्मचा आपण आदर करपाक जाय आमका त्या धर्मचा प्रचार ना पण करत असताना दुसऱ्या धर्माचे सुद्धा रिस्पेक्ट तितलोच करप खूप गरज असा आणि करुया हा अनु सात वर्ष झाले गणपती आम्ही पुस्तक दर वर्षात दीड दिवस मध्ये पाच दिवस दौडिले आणि म्हणून परत आम्ही दीड दिवस दौडिले असतात खरं तरी सर्व सगळे जे गणेश भक्त असतात हेर माझे लोक असतात त्यांना सगळ्यांक हा गणेश चतुर्थीचे मुनीत हो, परबी दिता आणि ह्या हो समाजात आम्हाला एक किती तरी वेगळे पण जर करत जाय असे असतात जर सगळे मनीस हो मनीस पण हो एकूच आम्हाला जतन करत जाय आणि ते आम्ही जतन करूया